जखमी इसमाच्या मदतीला धावले, आमदार भरत शेटचं माणुसकीचं दर्शन. विधानसभा निवडणूक सुरू असल्यानं महाडचे आमदार भरत गोगावले सकाळी 11:30च्या सुमारास प्रचारासाठी निघाले. घरापासून काही अंतरावर कालिंजे गावाजवळ त्यांना एक अपघात झाल्याचा दिसला. एक दुचाकी स्वार जखमी अवस्थेत पडला होता. ते पाहताच आमदार गोगावले गाडीतून क्षणात खाली उतरले. आपल्या ताफ्यातील एक गाडी पुढे बोलावली आणि त्या जखमी इसमाला रुग्णालयात पाठवून दिलं. बाकी काही असो, गरज असो तेव्हा देवासारखा धावून येतो, ही प्रतिक्रिया आहे एका प्रत्यक्षदर्शीची.
सरकार दवाखान्यात न्यायला लागतो.
हा येतोय रे 10-15 मिनिटं. जा आणि नंतर.